लायन्स क्लब फलटण हे प्रत्येक वेळेला ह्या मंदिराच्या सुधारणा करण्यासाठी प्रयत्नशील होतेच, पण काही आर्थिक अडचणी या कारणानं आपण जास्त पुढं जात नव्हतो. पण ह्या वर्षी जी आम्ही समिती स्थापन केली त्या सगळ्यांनी ठरवलं की आपण पहिल्यांदा स्वखर्चातनंच हे सगळं निर्माण करायचं आणि त्याप्रमाणे या समितीनं स्वतः सगळं फंड गोळा केलं आणि इथं कामाला धडाडीनं सुरुवात केली. प्रत्येकाला नंतर त्यात सहभाग घेऊ वाटला आणि हे काम वाढतच चाललेलं आहे. येणाऱ्या काळात या ठिकाणी बरेचसे नवीन आम्ही काही गोष्टी नियोजित केलेल्या आहेत. आमचे काही आर्किटेक्ट त्याच्यावर आता लँडस्केपिंगचे प्लॅन करत आहेत. या बाजूला एका बाजूला नाना नानी पार्क होणार आहे. आता जी खेळणी होती ते पण अद्यतवित अजून नवीन खेळणी घेतलीत, काही ओपन जिम करणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथं लायन्स I hospital ज्यावेळेला चालू केलं त्यावेळेला या ठिकाणच्या येणाऱ्या लोकांना, त्या लोकांना सुद्धा म्हणजे मंदिरात येण्यासाठी ह्याच्यासाठी एक योग्य प्रकारचा काय म्हणताय आपल्याला, योग्य प्रकारचा निवारा म्हणा, बसायला वेळ म्हणा किंवा बाकी काही असेल, आणलेला डबा खाण्याचा असेल गोष्टी किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी करता येतात. लायन्सच्या ॲक्टिव्हिटीज भरपूर होतात, त्यासाठी पण एक चांगली जागा निर्माण झाली. यावर्षी ज्या दांडियाच्या असतील किंवा अजून काही महिलांच्या ॲक्टिव्हिटीज असतील, लायन्सच्या अजून दोन महिला क्लब आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली जागा इथं आता या निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळात आम्ही खूप काम करणार आहे, तर टप्प्याटप्प्याने आपल्या.